ज्यावेळेस मी संवाद Maharastraच्या माध्यमातून तुमच्या भेटीला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून येत असतो, तर प्रत्येक वेळेस मी जनसामान्यांची बाजू मांडण्याचा निश्चितपणे प्रयत्न करत असतो. कुठंतरी संवाद Maharastraच्या माध्यमातून असामान्य माणसाला न्याय मिळावा यासाठीचा माझा तो प्रयत्न असतो. निस्वार्थी भावनेतून ज्यावेळेस आपण काम करत असतो, पत्रकारिता आणि मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ सध्या महाराष्ट्रामध्ये विकला गेला, देशामध्ये विकला गेला असे आरोप अनेक वेळा मीडियावरती करताना लोक दिसतात आणि त्यात काही खोटंही नाही आहे. कारण पत्रकारितेच्या माध्यमातून कुठंतरी एक सामान्य लोकांना, शेतकऱ्यांना, शोषितांना न्याय मिळावा यासाठी पत्रकारिता आणि मीडियाचा जन्म झाला. परंतु त्या गोष्टी जनसामान्यांचे प्रलंबित प्रश्न म्हणजे या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अशा हजारो समस्या सामान्य लोकांना नेहमीच भेडसावतात, परंतु जनसामान्यांचा आवाज या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये दाबला जातो. अनेकदा आपण पाहतोय की मीडियाच्या माध्यमातून लोक नेहमीच म्हणत असतात की कुठेतरी लोकशाहीची वाटचाल आहे ती हुकुमशाहीकडे सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. माझी जी काही बोलण्याची किंवा माझी जी काही एखादी घटना किंवा एखादी गोष्ट मला व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याची माझी जी असणारी पद्धती आहे ती खूप वेगळी आहे आणि मी वास्तवाला हात घालणारा माणूस आहे. कुठल्या राजकीय नेत्याच्या कोणाच्या दबावाला बळी न पडता नेहमी मी माझे सातत्याने व्हिडिओ बनवत असतो आणि ते माझं वेगळेपण आहे. खरं तर मी सामान्य माणसांचा आवाज हा लोकांपर्यंत पोहोचला जावा, जनसामान्यांचे प्रलंबित प्रश्न, जनसामान्यांचे असणारे दुःख, व्यथा ह्या लोकांसमोर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून जाव्यात, हा हेतू डोळ्यासमोर ठेवून मी खऱ्या अर्थानं संवाद महाराष्ट्र या चॅनलची सुरुवात केली. वेळोवेळी प्रस्थापितांच्या विरोधातली माझी नेहमीच लढाई राहिलेली आहे. प्रस्थापित राजकीय नेत्यांच्या विरोधात मी नेहमीच बोलत आलोय, कालही बोलत आलोय, आजही बोलतोय आणि उद्याही बोलत राहणार. कारण ज्या महाराष्ट्रामध्ये घटना सध्या घडतायत याला जबाबदार प्रस्थापित कुटुंब आहेत, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणजे अनेक, मी काय म्हणत नाही की महाराष्ट्रातलं प्रत्येक प्रस्थापित कुटुंब हे गुन्हेगारांना पोचवतं, परंतु महाराष्ट्रातले अनेक प्रस्थापित कुटुंब यांच्या आश्रयाखाली या महाराष्ट्रातले अनेक गुंड वास्तव्यास आहेत, यात तीळ मात्र शंका नाही.
आपण जर पाहिलं हे मस्साजोग प्रकरण आणि बीड जिल्हा, त्या मस्साजोग गावच्या सरपंचांनी आपल्या गावाला महाराष्ट्र शासनाचे अनेक आदर्श गावचे पुरस्कार मिळवून दिले. या मस्साजोग गावामध्ये पाणलोट क्षेत्राचा विकास ज्या माणसानं केला ते व्यक्तिमत्व म्हणजे मस्साजोग गावचे विद्यमान सरपंच संतोष अण्णा देशमुख. या संतोष अण्णा देशमुख यांची एखाद्या सिनेमाला लाजवेल इतक्या क्रूरतेने हत्या व्हावी ही कुठेतरी खेदाची बाब आहे, दुःखाची गोष्ट आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी ही जी घटना घडली या घटनेचा मी स्वतः सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. संतोष देशमुख सारख्या एका हुशार माणसाचं, एका आदर्श व्यक्तिमत्वाची अपहरण करून हत्या होणं म्हणजे महाराष्ट्राचा बिहार झाल्यापेक्षा कमी नाही. बांगलादेशामध्ये घडणाऱ्या ज्या काही हिंदूंवरती होणाऱ्या ज्या अत्याचाराच्या घटना आहेत त्याच्यावरती हे वारंवार बोलत असतात. मग नितेश राणे, गोपीचंद पडळकर आणि राम सातपुतेंना माझा एक प्रश्न आहे, माझा एक सवाल आहे की आज तुम्ही कुठे गेले? ज्या बीड जिल्ह्याचा आज बांगलादेश झाला, ज्या मस्साजोग गावाचा आज बांगलादेश झाला, मग नितेश राणे आज तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्यायला पाहिजे होती ना, राम सातपुतेंनी त्यांची प्रतिक्रिया द्यायला पाहिजे होती ना. का राम सातपुतेंनी आज प्रतिक्रिया द्यावी नाही? का गोपीचंद पडळकरांनी प्रतिक्रिया दिली नाही आणि का नितेश राणेंनी प्रतिक्रिया दिली नाही? या घटनेमध्ये असणारे पोलीस कर्मचारी जेवढे गुन्हेगार जबाबदार आहेत तेवढेच ते पोलीस कर्मचारी सुद्धा या घटनेला जबाबदार आहेत, यात तीळ मात्र शंका नाही. आणि या घटनेचा सखोल तपास होऊन, चौकशी होऊन या गुन्हेगारांचा एन्काउंटर केला जावा. आपण पाहिलं की या घटनेशी जे नाव जोडलं गेलं ते नाव म्हणजे वाल्मिक कराड. म्हणजे धनंजय मुंडे यांचे असणारे निकटवर्ती, यांचे असणारे जवळचे सहकारी धनंजय मुंडेंचे विधानसभेची पूर्ण जबाबदारी या वाल्मिक कराडांवरती सोपवलेली असते. मग परळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष म्हणून या वाल्मिक कराडांनी काम केलं. पाच महिन्यापूर्वी, फार दिवसाचा काळ नाही, पाच महिन्यापूर्वी बाप्पू आंधळे या नावाच्या सरपंचाची निर्घृणपणे बीडमध्ये हत्या झाली. त्या हत्येशी सुद्धा या वाल्मिक कराडांचं नाव जोडलं गेलं. रोहित दादा पवार, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार, त्यांनी माध्यमांशी बोलताना पाच महिन्यापूर्वी या वाल्मिक कराडांचं नाव घेतलं आणि आज पाच महिने कुठं लोटले गेले नाही तेच एका आदर्श सरपंचाची एवढ्या क्रूरतेने हत्या होणं आणि त्या हत्येशी या वाल्मिक कराडाचं नाव जोडलं जाणं. परंतु या महाराष्ट्रामध्ये कुठलेही या वाल्मिक कराड आणि त्याच्या असणाऱ्या बाकीच्या गुंड प्रवृत्तीच्या गुंड लोकांवरती कारवाई झाली नाही. नेमकी कारवाई कधी होणार?